अनेक वर्षांची प्रतीक्षा, हजारो भाविकांची मनोकामना आणि अखेर शनिदेवाच्या पवित्र नगरीला थेट रेल्वेचा स्पर्श. होय, महाराष्ट्रातील एक अत्यंत श्रद्धास्थान असलेल्या शनिशिंगणापूरला आता थेट रेल्वे मार्गाने जोडण्याचा ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. जिथं श्रद्धा आहे तिथं मार्ग आपोआप तयार होतो असं म्हणतात आणि हे उदाहरण खऱ्या अर्थाने सिद्ध झालंय. शनिशिंगणापूर हे केवळ एक गाव नाही, तर शनिदेवाच्या अद्वितीय परंपरेने नटलेलं उघड्या गाभाऱ्याचं विश्वविख्यात तीर्थक्षेत्र आहे. इथे दारं नसलेली घरं आणि अबाधित श्रद्धा हेच लोकांचे रक्षण करतात. आता या पवित्र भूमीला रेल्वे मार्गाने थेट जोडण्यासाठी वांबोरी राहुरी ते शनिशिंगणापूर असा बावीस किलोमीटरचा नवीन रेल्वेमार्ग उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी तब्बल चारशे चौऱ्याण्णव कोटींची आर्थिक तरतूद केंद्र सरकारने मंजूर केली आहे. दररोज जवळपास तीस ते पंचेचाळीस हजार भाविक शनिशिंगणापूरला भेट देतात. आजवर या साऱ्यांना शिर्डी स्टेशनवर उतरून रस्त्याने प्रवास करावा लागत होता. राहुरी किंवा वांबोरीला उतरून बाय रोड जावे लागते. पुन्हा रेल्वे पकडायला वांबोरीत आल्यावर मग शिर्डीला जावे लागत आहे. यामध्ये खूपच त्रास होतो. हा प्रकल्प केवळ शनिशिंगणापूरपुरता मर्यादित नाही. यामुळे शिर्डी, राहुरीतील राहुकेतू मंदिर, नेवासेचा मोहिनीराज, पैसखांबचे करवीरेश्वर मंदिर यांसारख्या इतर पौराणिक स्थळांनाही चालना मिळणार आहे. त्यातून नगर जिल्ह्याचं धार्मिक पर्यटन फुलणार, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि रोजगाराच्या नव्या वाटा उगम पावतील. डी पी आरनुसार या नव्या मार्गावर दररोज चार जोड्या प्रवासी गाड्या धावणार आहेत. एक हे गाड्या केवळ वाहतुकीचं साधन नसून श्रद्धा, सुविधा आणि विकासाचा संगम ठरणार आहेत. आता जिथं थांबायचं होतं तिथून पुढे जाण्याचा मार्ग तयार झालाय. शनिशिंगणापूरला थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळणं म्हणजे केवळ एक पायाभूत प्रकल्प नाही, तर तीर्थयात्रेला दिलेल्या आधुनिकतेचा स्पर्श आहे. जय शनिदेव, जय महाराष्ट्र.